दुपारचे 2 वाजले होते. स्वयंपाकघरातील कामं आटोपून मी माझा मुलगा अर्जुनबद्दल विचार करत पडले होते. तेवढ्यात दाराची बेल वाजली. कोण असेल, कदाचित पोस्टमन असेल, असे विचार करत मी बाहेर आले आणि दार उघडले. समोर 22-23 वर्षाची एक तरुणी उभी होती. "आंटी, ओळखलात का मला? मी सायली, तुमच्या शेजारी राहणारी," ती म्हणाली. "अरे सायली, तू इकडे कशी काय? आणि ही काय अवस्था झालीय तुझी?" माझ्या तोंडून एकदम अनेक प्रश्न बाहेर पडले. मी तिला प्रेमाने धरून आत घेतले. सायली कोणत्याही प्रश्नाचे उत्तर न देता एका निरागस मुलीसारखी माझ्या मागोमाग आत आली. "बस गं बाळ," मी इशारा करताच ती निर्विकारपणे बसली. मी नीट पाहिले तर सायलीचा चेहरा खूप तीव्र होता. रंग गोरा होता. मोठमोठ्या डोळ्यांनी तिचा चेहरा अधिकच मोहक दिसत होता. तारुण्याच्या उंबरठ्यावर असलेल्या सायलीचे शरीर मात्र केवळ हाडांचा सापळा वाटत होता. मी तिच्याकडे पाहत विचारले, "बाळा, कशी आहेस तू?" डोळे खाली झुकवत अतिशय मंद आवाजात सायली म्हणाली, "आंटी, मी तुम्हाला किती पत्रे पाठवली, पण तुम्ही एका पत्रालाही उत्तर दिले नाही." मी शांतपणे तिच्याकडे पाहत राहिले आणि विचार करू लागले, बाळा, तुझी पत्रे मला सतत मिळत होती, पण तुझ्या आई-वडिलांच्या भीतीमुळे उत्तर देणं योग्य वाटले नाही. माझे मौन पाहून कदाचित तिला माझे उत्तर समजले असावे. मग ती संकोचाने म्हणाली, "आंटी, 2 दिवस झाले मी काही खाल्ले नाही. प्लीज मला थोडं खायला द्या. मी या आयुष्याला कंटाळले आहे. आता आईची वागणूक सहन होत नाही. रोजच्या मारहाणीने आणि टोमण्यांनी मी हैराण झाले आहे." असे म्हणत सायली माझ्या पायावर कोसळली. मी तिला उचलले आणि प्रेमाने मिठी मारली, तेव्हा ती जोरजोराने रडू लागली. माझा स्पर्श होताच तिच्या संयमाचा बांध तुटून गेला. "आंटी, कित्येक वेळा वाटले की आत्महत्या करून टाकावी. कित्येकदा कुठेतरी पळून जावेसे वाटले. पण या जगाची कटू सत्यता मला माहीत आहे. जेव्हा माझे स्वतःचे आई-वडीलच मला स्वीकारू शकत नाहीत, तर या जगात मला आपल्या आश्रयाखाली कोण घेईल? लहानपणापासून आईच्या मायेसाठी तडफडत होते आणि शेवटी मी ते घर कायमचं सोडून तुमच्याकडे आले आहे, तो स्पर्श शोधण्यासाठी जो आपल्या मुलांना त्यांच्या आईकडून मिळतो. प्लीज आंटी, मला नको म्हणू नका." तिच्या तोंडावर हात ठेवत मी म्हणाले, "असं परत कधीही बोलायचं नाही, समजलं? आता तू कुठेही जाणार नाहीस. जोपर्यंत मी आहे, तुला काहीच काळजी करण्याची गरज नाही." मी तिला हृदयाशी घट्ट कवटाळले.
तेव्हा माझे डोळे भरून आले. संपूर्ण शरीर रोमांचित झाले आणि ती एका लहान मुलीसारखी मला बिलगून राहिली. माझ्या उबेत, माझ्या स्पर्शात सुरक्षिततेचा अनुभव घेत राहिली. मी तिच्यासाठी स्वयंपाकघरात जेवण आणायला गेले तेव्हा मनात आलं, काय काय देऊ तिला खायला? संपूर्ण ताट व्यवस्थित सजवून बाहेर आणले. ते पाहताच सायली हमसून रडू लागली. मी तिला शांत केले आणि वचन घेतले की ती आता पुन्हा रडणार नाही. ती हळूहळू जेवत होती आणि मी मात्र भूतकाळात हरवून गेले. वर्षानुवर्षं साठवलेल्या भावना कांद्याच्या सालीसारख्या एकामागोमाग एक उलगडू लागल्या. सायली 2 वर्षांची होती, तेव्हा काळाच्या क्रूर हातांनी तिच्या आईला तिच्यापासून हिरावून घेतले. सायलीच्या आईला फुफ्फुसाचा कर्करोग झाला होता. तिच्या वडिलांनी खूप उपचार केले, पण तरीही तिला वाचवू शकले नाहीत. या धक्क्यातून सावरायला सायलीच्या वडिलांना अनेक महिने लागले. शेवटी नातेवाईक आणि मित्रांच्या समुपदेशनानंतर त्यांनी दुसऱ्या विवाहाचा निर्णय घेतला. या लग्नामागे कदाचित त्यांचा हा स्वार्थही असावा की सायली अजून खूप लहान आहे आणि तिची काळजी घेण्यासाठी घरात एक स्त्री असणे आवश्यक आहे. पहिले काही महिने अगदी पटकन निघून गेले. या काळात सुधाचा सायलीकडे बघण्याचा दृष्टिकोन सामान्य होता. पण जसेजसे सुधाच्या पोटात नवीन जीव वाढू लागला, तसतसे तिचे सायलीकडे पाहण्याचे, वागणे बदलू लागले. जेव्हा सुधाने एका मुलीला जन्म दिला, तेव्हा सायलीच्या वडिलांना फारसा आनंद झाला नाही. त्यांना मुलगा हवा होता. पण मुलाच्या अपेक्षेत सुधाच्या पोटी चार मुली झाल्या आणि जसजशा सायलीच्या बहिणींची संख्या वाढत गेली, तसतसे तिच्यावरच्या संकटाचे ओझेही वाढत गेले. रोज सायलीच्या शरीरावर उमटणारे काळेनिळे व्रण तिच्या आईच्या सावत्रपणाची साक्ष देत होते. किती निर्दयी होती सुधा! जेव्हा एका लहान मुलाला आई-वडिलांच्या प्रेमळ स्पर्शाची गरज असते, तेव्हा सायलीच्या कोवळ्या गालावर माराच्या बोटांचे ठसे उमटलेले असायचे. सुधाचे स्वतःच्या मारहाणीने समाधान होत नसे, तेव्हा ती सायलीच्या वडिलांकडे तक्रार करत असे. सुरुवातीला ते या गोष्टीकडे दुर्लक्ष करत. पण रोज रोज पत्नीच्या भडकवण्यामुळे कंटाळून तेही निर्दयपणे सायलीला मारू लागले. खरंच, जेव्हा आई दुसरी असते, तेव्हा बाप आधीच तिसरा होऊन जातो. आता त्या चिमुकलीला मार खायची सवयच झाली होती. मार खाताना तिच्या तोंडून ऊबसुद्धा निघत नव्हती. निघत होत्या तर फक्त साश्रू सुस्कारे. ती निष्पाप मुलगी मोकळेपणाने रडूही शकत नव्हती. कारण जर ती रडली तर तिला अजूनच जास्त मार बसत असे. तिला जेवायला मिळायचे ते बहिणीच्या ताटात उरलेले उष्ट अन्न.
जेव्हा सायली आपल्या बहिणींना दूध पीत किंवा फळं खाताना पाहायची, तेव्हा तिच्या मनातही इच्छा निर्माण व्हायची. पण तिला मिळायचं कधीमधी, फक्त त्यांच्याकडून उरलेलं दूध आणि उरलेली फळं. अनेकदा तर ती उष्टी ग्लासे धुण्यासाठी नेली तेव्हा त्यात थोडंसं पाणी टाकून तेच पीत असे. अफाट सहनशीलता आणि समाधान होतं त्या छोट्याशा जीवात. पूर्वी सायली माझ्या घरी यायची. पण आता सुधाने तिला तिथे येण्यावरही बंदी घातली. सायलीवर होणारा हा अत्याचार पाहून माझं मन तुटून जात होतं. शेवटी या निरागस मुलीचा काय गुन्हा होता? पण त्या दिवशी सुधाने सर्व सीमाच ओलांडल्या. तिने सायलीचा बिछाना आणि सामान घराशेजारी असलेल्या गॅरेजमध्ये हलवून टाकलं. माझ्या गच्चीवरून ते गॅरेज स्पष्ट दिसत होतं. हिवाळ्याचे दिवस होते. मी गच्चीवर खुर्ची टाकून ऊन घेत स्वेटर विणत होते. तेव्हाच मी पाहिलं, सायली एका ताटात बहिणीचं उरलेलं अन्न घेऊन गॅरेजच्या दिशेने जात होती. माझी नजर तिच्यावर पडताच ती लाजून धावत निघाली. धावताना तिचा पाय दगडाला लागला आणि ताट हातातून खाली पडलं. आवाज ऐकताच सुधा धावत बाहेर आली आणि काही समजण्याच्या आतच तिने सायलीच्या निष्पाप चेहऱ्यावर सपासप चापट मारल्या. "कुलटा कुठली, मरून का नाही जात? जेव्हा तुझी आई मेली होती तेव्हा तुला का नाही घेऊन गेली? बरोबर सोडून गेलीये माझ्यासाठी जीवाचं ओझं. अरे जात का नाही निघून कुठे? चरबी चढलीये ना? विष खाऊन मर. आता तुला अजिबात खायला मिळणार नाही, उपाशीच मर." सुधाच्या शब्दांसोबत तिच्या हाताचे वारही वेगाने चालत होते. तो प्रसंग पाहून मी सुन्न झाले. खूप विचार केल्यानंतर एके दिवशी मी धैर्य एकवटले. आणि सायलीला खुणेने बाहेर बोलावले. तिला विचारले, "बाळा, जेवण खाशील?" सुरुवातीला ती माझा इशारा समजू शकली नाही, पण लगेचच तिने मान हलवून होकार दिला. मी स्वयंपाकघरात गेले, उरलेलं जेवण एका प्लास्टिकच्या पिशवीत भरलं आणि दोरीने खाली सोडलं. सायलीने कोणतीही औपचारिकता न ठेवता ती पिशवी उघडली आणि गॅरेजमध्ये जाऊन शांतपणे जेवू लागली. हळूहळू हे रोजचंच होऊन गेलं. घरात काहीही बनलं की मी तिच्यासाठी थोडं बाजूला काढून ठेवायचे आणि योग्य संधी मिळताच तिला द्यायचे. तिला खायला घालताना मला एक वेगळाच आनंद मिळायचा. काहीच दिवसांत सायलीबद्दल माझं आपुलकीचं नातं जडू लागलं आणि आम्ही दोघीही एका अनोख्या बंधनात अडकत गेलो.
माझ्या भावाचा विवाह होता, त्यामुळे मी 10 दिवसांसाठी माहेरी गेले. पण सायलीची आठवण सतत मला अस्वस्थ करत राहिली. विशेषतः जेव्हा मी जेवायला बसायचे, तेव्हा ती आठवण अधिकच तीव्र व्हायची. आमच्या दोघींमध्ये फारसं बोलणं झालं नव्हतं, पण इशाऱ्यांमध्येच ती सर्व काही सांगायची आणि मीही तिला सहज समजून घ्यायचे. भावाच्या लग्नाहून परत आल्यावर मी थेट गच्चीवर गेले. तिथे पाहिलं तर दगडात गुंडाळलेले खूप सारे कागद पडले होते. प्रत्येक कागदावर लिहिलं होतं, आंटी, तुम्ही कुठे गेलात? कधी परत येणार? मला खूप जोरात भूक लागली आहे. प्लीज लवकर या ना. मी एक कागद उघडला. त्यावर लिहिलं होतं, मी काल आईकडे चांगलं जेवण मागितलं, तर तिने मला गरम चिमट्याने मारलं. माझा हात भाजला आहे. आता त्याला जखम झाली आहे. मी एक एक कागद उचलून वाचत होते आणि माझ्या डोळ्यातून अश्रू थांबत नव्हते. मी खाली डोकावून पाहिलं तर सायली तिच्या खुर्ची टेबलवर गप्प बसून अभ्यास करत होती. मी धावत खाली गेले आणि माहेरहून आणलेल्या काही मिठाया आणि पुऱ्या घेतल्या. लगेचच गच्चीवर जाऊन सायलीला इशारा केला. मला पाहून तिच्या आनंदाला पारावार उरला नाही. मी खाण्याचा डब्बा दोरीने खाली सोडला. सायलीने पटकन तो उघडला आणि शांतपणे खाऊ लागली. तेवढ्यात तिची छोटी बहीण निधी तिथे आली. सायली मिठाई खात असल्याचं पाहून ती मोठ्याने ओरडणारच होती, पण सायलीने तिच्या तोंडावर हात ठेवून तिला गप्प केले आणि म्हणाली, तूही मिठाई खा. निधीने मिठाई खाल्ली, पण आत गेल्यावर तिने आईकडे याची तक्रार केली. सुधा लगेच बाहेर आली आणि सायलीच्या हातून डब्बा हिसकावून खाली फेकून दिला. ती ओरडली, अगं, इतकी उपाशी मरते आहेस का? घरात खायला नाही म्हणून शेजाऱ्यांकडून भीक मागतेस? चल आत जा, भांडी पडली आहेत ती घासून घे. मोठी आली मिठाई खाणारी. सायलीसोबत सुधाने मलाही भरभरून शिव्या दिल्या आणि आत निघून गेली. त्या घटनेनंतर सायली मला दिसलीच नाही. मी विचार केला की कदाचित ती कुठेतरी बाहेर गेली असेल. पण काही दिवसांनी मी गच्चीवर चण्याची डाळ वाळत घालण्यासाठी गेले, तेव्हा एक दगडात गुंडाळलेला कागद पडलेला दिसला. मला समजायला वेळ लागला नाही की तो सायलीनेच फेकला असेल. मी डाळ तिथेच ठेवली आणि कागद उघडून वाचू लागले.
त्यावर लिहिलं होतं, प्रिय आंटी, घरात कळल्यापासून मी फक्त मारच खात आले आहे. ज्यांची आई नाही त्यांचं या जगात कोणीच नसतं का? माझ्या आईने मला जन्म दिला, पण असं का सोडून गेली? पप्पा तर माझे स्वतःचे आहेत, मग ते माझ्यासाठी एवढी तिरस्काराने वागतात का? त्यांच्या मनात माझ्यासाठी प्रेम नाही का? खरं तर सोडून द्या, कदाचित माझं नशीबच असं आहे. पप्पांचा बदली आदेश आला आहे. आता आम्ही काहीच दिवसात इथून निघून जाणार आहोत. मग माझं दुःख कोणाला सांगू? तुमची खूप आठवण येईल. किती बरं झालं असतं आंटी, जर तुम्ही माझी आई असता. किती प्रेम केलं असतं ना मला. माझी तब्येत ठीक नाही, आता जास्त लिहू शकत नाही. हळूहळू वेळ निघून गेला. मी सायलीविषयी अनेकदा माझ्या नवऱ्याशी, शरदशी बोलायचे. पण ते गप्प गंभीर होऊन जायचे. म्हणूनच मी हा विषय कधी पुढे नेला नाही. सायलीविषयी मनात खूप विचार यायचे. तिची आठवण मनाच्या एका कोपऱ्यात कायम होती. पण काळाच्या ओघात ती हळूहळू धूसर होत गेली. अचानक एक दिवस सायलीचं पत्र आलं. त्यानंतर तिची काही पत्रं अधूनमधून येत राहिली. पण एक अनामिक भीतीमुळे मी तिला कधीही उत्तर पाठवू शकले नाही, ना तिच्या दुःखावर शब्दांनी मलमपट्टी करू शकले. टण्ण कटोरी पडल्याचा आवाज झाला आणि मी भूतकाळातून वर्तमानात परत आले. सायली समोर बसली होती. तिचे हात थरथरत होते, त्यामुळे कटोरी हातातून सुटली असावी. मी प्रेमाने म्हणाले, काही हरकत नाही बाळा. मी तिला आतल्या खोलीत नेलं आणि माझी साडी घालायला दिली. निळ्या रंगाची साडी तिच्यावर खूप छान दिसत होती. मी तिचे केस व्यवस्थित विंचरले, त्यामुळे ती आणखीन सुंदर दिसू लागली. बिछाण्यावर दोघी गप्पा मारत बसलो. बोलता बोलता कधी तिचा डोळा लागला ते कळलंच नाही. सायली शांत झोपली. पण माझ्या मनात मात्र एक संघर्ष सुरू झाला. एकीकडे सायलीला आपलंसं करण्याची इच्छा होती, तर दुसरीकडे शरद यांची प्रतिक्रिया काय असेल या विचाराने मन अस्वस्थ होत होतं. त्यांना कदाचित सायलीचं इथे राहणे आवडणार नव्हतं. याच विचारात संध्याकाळचे 7 वाजले. तेवढ्यात दाराची बेल वाजली. मी जाऊन दार उघडलं. शरद ऑफिसहून परत आले होते. घरभर पसरलेला अंधार पाहून त्यांनी विचारलं, काय झालं? तब्येत ठीक नाही का? सायलीला घेऊन मी इतकी गुंतून गेले होते की घरातील दिवे लावायला पण विसरले.
मी पटकन दिवे लावले आणि स्वयंपाकघरात जाऊन शरदसाठी चहा बनवायला लागले. विचारांचा प्रवाह सतत सुरू होता. मनात एकच प्रश्न घोळत होता, शरदला सायलीबद्दल कसं सांगू? तो सायलीला स्वीकारेल का? विचार करता करता माझ्या हातापायातली ताकद जणू निघून जात होती. शरद कदाचित माझी मानसिक अवस्था समजत होते, म्हणूनच ते वारंवार विचारत होते, आज इतकी अस्वस्थ का दिसतेस? तुला याआधी इतकं चिंतेत कधी पाहिलं नाही. काही झालंय का? सांगणार नाहीस? मी कदाचित याच क्षणाची वाट पाहत होते. योग्य संधी पाहून मी अत्यंत शांतपणे म्हणाले, सायली आली आहे. एवढं ऐकताच शरद गंभीर झाले. घरभर शांतता पसरली. त्या रात्री आम्ही तिघांनी एकत्र जेवण केलं. मी सायलीला वेगळ्या खोलीत झोपवून आले आणि आपल्या खोलीत आले. शरद एका बाजूला तोंड करून झोपले होते. मीही दुसऱ्या बाजूला. दोन जिवंत प्रेतासारखे आम्ही दोघे बिछान्यावर पडून होतो. शरद बराच वेळ विचार करत होते. त्यांच्या विचारांच्या वादळात माझीही झोप उडाली होती. अखेर बऱ्याच वेळानंतर शरदच्या आवाजाने माझ्या विचारांना पूर्णविराम लागला. ते म्हणाले, पहा, मी सायलीला तिची आई देऊ शकत नाही, पण सासू मात्र नक्कीच देऊ शकतो. मी तिला या घरात आश्रय न देता थेट या घराची सून म्हणून आणेल. त्यामुळे समाज तिला काहीही बोलणार नाही. अन्यथा एक परकी मुलगी आपल्या घरी आणल्यावर लोक शंकेने बघतील. शरदने माझ्या मनातलं बोलून टाकलं होतं. मी कधी कल्पनाही केली नव्हती की ते असा निर्णय घेतील. मी त्यांच्या विशाल हृदयाला बिलगले आणि हमसाहमशी रडू लागले. मला वाटलं, किती भाग्यवान आहे मी, जो इतक्या मोठ्या मनाच्या माणसाची पत्नी आहे. जसं आम्ही ठरवलं होतं तसंच एक मोठं प्रश्नचिन्ह आमच्यासमोर उभं राहिलं. अर्जुन हे मान्य करेल का? अर्जुन समंजस आणि संस्कारक्षम आहे. पण त्याच्या आयुष्यात आधीच कोणी असणार नाही ना? त्याला आपला जोडीदार कसा हवा आहे, हे कधी विचारलं नव्हतं आम्ही. कधी मनात आलं की फोन करून विचारावं. पण मग वाटलं, हा विषय फोनवर बोलणं योग्य ठरणार नाही. आम्ही त्याच्या परत येण्याची वाट पाहू लागलो. काही दिवसांत सायलीच्या तब्येतीत चांगला फरक पडला. तिच्या रंगावर तेज आलं. कोरडी, निस्तेज त्वचा आता उजळ आणि कांतिमय झाली. डोळ्यांत नवं चैतन्य झळकू लागलं.
माझ्या मायेच्या छायेत ती जणू नव्याने फुलू लागली. जसं उन्हाळ्यात मुसळधार पाऊस पडला की गवत पुन्हा हिरवंगार होतं, तशीच सायलीही नवी ताजगी अनुभवत होती. कधी ना कधी स्वतःचं आयुष्य सुधारायचं होतं, म्हणून तिने संगणक आणि स्वयंपाक याचे क्लासेसही सुरू केले. आणि तो दिवस आला. अर्जुन दिल्लीवरून परत आला. बेटा परत आल्याचा आनंद होता, पण त्याचा निर्णय ऐकण्याची उत्सुकताही तितकीच होती. एक दोन दिवस गेल्यावर मी पाहिलं की अर्जुनही सायलीच्या व्यक्तिमत्त्वाने प्रभावित झाला आहे. मग मी संधी पाहून त्याच्यासमोर आमचं ठरलेलं बोलून टाकलं. तो आनंदाने तयार झाला. माझ्या आनंदाला पारावार उरला नाही. आम्ही लग्नाच्या तयारीलाच लागलो आणि लगेचच सायलीच्या वडिलांना याबाबत कळवून टाकलं. सायली आणि अर्जुनचं लग्न मोठ्या थाटामाटात पार पडलं. पण ना सुधा आली ना सायलीचे वडील. सायलीला वाटलं होतं की कमीत कमी गप्पा तरी नक्कीच होतील, पण तेही आले नाहीत. त्यांनी मागे वळूनही पाहिलं नाही. आणि त्यामुळे सायलीच्या मनातील उरलेसुरले आशेचे कोंबही गळून पडले. पण आता सायलीला नवं आयुष्य मिळालं होतं. एक नवं घर, नवं कुटुंब आणि सर्वात महत्त्वाचं, आईच्या मायेचं छत्र.